नमस्कार, मी नितीन भावगडेकर, Hadara News मध्ये आपले स्वागत. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. बिळाशी मतदान केंद्रावर कोकरूड पोलिसांची पत्रकाराशी अरेरावी, निवडणूक आयोगाने कारवाई करण्याची गरज. Hadara News network. बिळाशी तालुका शिराळा येथे मतदान करण्यासाठी गेलेला पत्रकार डॉक्टर दिनकर झाडे यांना येथे ड्युटीवर असणारा पोलीस अरुण नारायण मामलेकर याने अरेरावीची भाषा करून SPकडे जा नाहीतर कलेक्टरकडे जा, मला फरक पडत नाही अशी उर्मट व अरेरावीची भाषा वापरली. या घटनेचा महाराष्ट्र पत्रकार संघटनेने निषेध केला असून कोकरूडचे ज्येष्ठ पत्रकार श्री नारायण घोडे यांनी निवडणूक आयोगाने त्याच्यावर कारवाई करावी अशी मागणी केली आहे. याबाबत घटनाक्रम असा की महाराष्ट्र पत्रकार संघाचे राज्य कार्यकारिणी सदस्य व दैनिक केसरीचे पत्रकार डॉक्टर दिनकर झाडे हे बिळाशी येथे बूथ क्रमांक 198वर मतदानाचा हक्क बजावण्यासाठी सकाळी लवकर गेले होते. मतदान केंद्राच्या 100 मीटर परिसराच्या आत त्यांना अनेक खाजगी वाहने लावलेली दिसून आली. ही बाब त्यांनी मतदान केंद्रावर उपस्थित पोलीस कर्मचारी अरुण नारायण मामलेकर यांच्या निदर्शनास आणून दिली.
असं असं ब्लाइंड फोल्ड.